राम राम मंडळी, आज माझी मुलगी बनवणार आहे रेसिपी, तुम्हाला दाखवणार आहे तुरीचं वरण कसं बनवायचं. वरण बघा, माझी मुलगी बनवणार आहे आज. कोथिंबीर घेतला, हिरवी कैरी घेतलेली आहे, कांदा, लसूण, मिरची, तुरीची डाळ वाटीभर, स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. तुरीचं वरण बनवणार आहे आज. हिरवी कैरी पण आहे. हिरव्या कैरीचं वरण खूप चांगलं लागते, टेस्टी पण लागते वरण. कढीपत्ता, कोथिंबीर पण धुवून घेतलेला आहे. माझ्यापेक्षा पण टेस्टी वरण झालेलं होतं आजचं, बघू शकता तुम्ही. पूर्ण व्हिडिओ बघा. असाच आम्हाला सपोर्ट करत राहा. कांदा पण कापून घेतलेला आहे बारीक फोडणीसाठी, मिरची, कैरी टाकून घेऊया आता डाळीमध्ये. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2 मिरची टाकूया, थोडंसं कोथिंबीर, हळद, लाल चटणी टाकून घेऊया थोडीशी चवीनुसार, थोडं नमक, पाणी घालून घेऊया डाळ शिजण्यासाठी आपली. बघ, आपली डाळ तयार आहे शिजून. आता फोडणी देऊन घेऊया आपण. पातेलं ठेवलेलं आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. तेल पण गरम झालं, जिरं, मोहरी, लसण, कढीपत्ता सगळं टाकून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. कसं वाटलं माझ्या मुलीनं बनवलेलं वरण?